श्री स्वामी समर्थ. स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार घराच्या समोर काही विशिष्ट गोष्टी असतील तर त्या आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतात. तर वास्तुशास्त्रानुसार काय आहे किंवा कोणत्या गोष्टी कुठे ठेवायच्या हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. चला तर व्हिडिओला चालू करूयात. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. त्यामुळे घरात कोणत्या वस्तू कुठे असाव्यात याची काळजी घेतली जाते. वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य दरवाजासमोर काही वस्तू असणं ह्या अशुभ मानल्या जातात. चला तर आपण जाणून घेणार आहोत की त्या वस्तू कोणत्या आहेत. वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगितले गेले आहेत. घर बांधते वेळेस किंवा सजवताना आपण काही नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर काही वस्तू असणं हे अशुभ मानलं जातं. या वस्तू कोणत्या ते जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कोणताही दगड किंवा खांब नसावा. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे कामात अडचणींचा मोठा डोंगर उभा राहतो. तसेच आपल्या घरामध्ये कलह, भांडणे देखील होतात. त्यामुळे कोणताही दगड आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर नसावा. तसेच घराच्या समोर मोठं झाड किंवा त्याचं खोड थेट दरवाजाच्या रेषेत असेल तर ते अडथळा निर्माण करत असतं. म्हणजेच ऊर्जा घरात येण्याऐवजी ती थांबते. तसेच घराच्या मुख्य दरवाजासमोर तुटलेल्या वस्तू असणं हे देखील शुभ मानलं जात नाही. कचरा किंवा घाण घराच्या आसपास नसावी, अन्यथा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. घरासमोर चिखल किंवा पाणी साचलेलं नसावं. यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता असते. अजून एक कारण असं की घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर विजेचा खांब नसावा. यामुळे कुटुंबामध्ये भांडणं किंवा वाद होण्याची शक्यता असते. आर्थिक फटका बसतो. तसेच पैशांची बचत करणं ही कठीण होत असतं. घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडं झुडपं नसावीत. यामुळे कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. वाळलेली किंवा काटेरी झाडे असतील तर आपल्या घरामध्ये म्हणजेच नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात.
तसेच मोडकळीस आलेले इमारतीचे भाग, आपल्या घरासमोर जर मोडकळीस आलेलं घर किंवा पडकी भिंत तसेच अर्धवट उभारलेली इमारत असेल तर ती देखील निगेटिव्ह ऊर्जा आकर्षित करते. अजून म्हणजे धारदार वस्तू, पोल, शिडी किंवा लोखंडी रॉड. आपल्या घरासमोर धारदार वस्तू दिसत असतील, जसं की पोलवर मागे सांगितल्याप्रमाणे शिडी, लोखंडी रॉड, तर ती शस्त्र समान ऊर्जा आणते, जी कलह, आजार व मानसिक अशांती वाढवू शकते. तसेच आपल्या घराच्या आजूबाजूला स्मशानभूमी, दवाखाना किंवा कचरा डेपो नसावा. जर आपलं घर अशा ठिकाणी असेल तर ती जागा सतत नकारात्मक तरंग निर्माण करत असते. अशा ठिकाणी घर न घालणं हाच शहाणपणा समजावा. जर आपल्या घरामध्ये नळ गळत असेल किंवा आपलं घर जर नाल्याजवळ असेल तर आपल्या घरामध्ये सतत पाणी गळत असेल तर ती ऊर्जा लीक होते आणि पैशाची बचत करणं कठीण होतं. याला वास्तुशास्त्रामध्ये धनहानी योग असं मानलं जातं. तर आपण यावर काय उपाय करावं? घरासमोर नकारात्मक गोष्टी असतील तर स्वच्छतेचा, प्रकाशात आणि मंत्र जपाचा वापर करा. रोज सकाळी महाराजांचं स्मरण करा. दरवाजावर तोरण, स्वस्तिक किंवा लाल कुंकवाचा टिळा किंवा तिलक लावा. शक्य असेल तिथे तुलसी, दुर्वा किंवा मोगऱ्याचं रोप लावा. महाराज म्हणतात, जिथे नामस्मरण चालू असतं तिथे नकारात्मकतेला स्थान राहत नाही. म्हणूनच आपल्या घरात केवळ वस्तूंचा नव्हे तर चैतन्याचा प्रवेश व्हावा हे पाहणं आपलं कर्तव्य आहे. स्वामी कृपेने सर्व शक्य आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वामीमय जीवन या चॅनलला नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि न विसरता घंटा दाबा आणि नवीन भक्तिमय व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.